नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बैलगाडा प्रेमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण बैलांविषयी व गायींविषयी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत एकूण 3 गायी बघणार आहे. त्यात पहिली ही गीर गाय असून या गायीला साधारणपणे 9 ते 10 लिटर दूध चालू असून या गायीला कालवडसुद्धा मित्रांनो. तर मित्रांनो, ही गाय रोशन येलने यांची असून यांना ही गाय विकायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही गाय घ्यायची असेल व या गायीविषयी साधारणपणे काही माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हिडिओ दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता आणि गायीविषयी माहिती मिळू शकता. त्यानंतर ही दुसरी गायसुद्धा रोशन येलने यांचीच असून या गायलासुद्धा साधारणपणे 8 ते 9 लिटर दूध सुरू असून या गायलासुद्धा कालवड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओत आपण या तीनही गाय बघणार आहोत. या गाय रोशन येलने यांच्याच आहे आणि या गाय यांना विकायची आहे. मित्रांनो, ही गायसुद्धा तुम्हाला अगर घ्यायची असेल किंवा याविषयी किंवा या गायाविषयी विशेष माहिती हवी असेल तर रोशन येलने यांच्याशी संपर्क साधून तुम्ही त्यांच्याशी बोलणं करू शकता मित्रांनो. त्यानंतर तिसरी ही गाय, या गायलासुद्धा 9 ते 10 लिटर दूध असून या गायलासुद्धा कालवड आहे मित्रांनो. मित्रांनो, अशाच नवनवीन गायी मी या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या या फक्त बैलगाडा प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, मी या व्हिडिओत कोणत्याही गायीची नेमकी किंमत सांगितली नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर या गायांची किंमत जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओत दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून या गायांची तुम्ही किंमत माहिती करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.